हाय, हॅलो, नमस्कार. तर मी विद्या तुम्हा सर्वांचं परत एकदा माझ्या VIDYA TOPALE YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर गाईज, कसे आहात सगळे? मजेत असाल. तर बघा, फायनली मी आज आलेली आहे माहेरी. तर तुम्ही थंबनेल बघून तर समजलेच असाल का मी आली माहेरी आणि मला येऊन 2 दिवस झाले. तर आजचा आहे हा तिसरा दिवस. पण 2 दिवस काही मला ब्लॉग करायला भेटले नाही, कारण की माहेरी आल्यावर असं खूप मस्त असं शांत असं वाटतं आणि आराम करायला वाटतं. त्यामुळे 2 दिवस मी काय काहीच केलं नाही. पण आज तरी मी तिसरा दिवस आणि उद्या आज झाला आजचा दिवस, उद्या तर मी सासरी जाणार आहे. तर म्हटलं चला मग ब्लॉग करते. चला तर मग बोलूया. आता तुम्हाला दाखवते मी माहेरी येऊन कसं काय करते, परत आता घरी कसं आहे आमचा आणि काय ते आता पूर्ण दाखवते माहेरचं. अंशी गेल्या मम्मीच्यासोबत तोपर्यंत आणि दिदूला इकडे झोळी बघा, अशी झोळी करतात गावाला. आणि हे बघा, हे आमच्या पप्पांनीच केलेलं आहे सगळं. हे बघा, दिदू आमची मस्त आंघोळ करून झोपले आणि झोळीमध्ये झोपले दिदू. हे बघा बघ कशी मस्त झोपलेली आहे. आणि गाईज, आता तुम्हाला दाखवते. तर हा आहे आमचा पूर्ण हॉल. आणि पहिल्यापासून तुम्हाला गाईज ना मी माझे जुने जुने फोटो दाखवते. बघा, हा माझे जुने फोटो होते. तर हा आहे माझा भाऊ लहान असताना आणि हा त्याचा मुलगा. नंतर ही ताई आमची, माझी मोठी बहीण आणि भाऊ. त्यानंतर हा बघा माझा फोटो लहानपणीचा, म्हणजे हा माझा 7वीचा फोटो आहे बघा. आणि हे माझ्या आजी आजोबा, पप्पांचे आई बाबा आहेत. आणि त्यानंतर हा बघा असा हॉलमध्ये एक असा घरी केलेला कपाट ठेवला आहे. नंतर इथे टीव्हीसाठी TV आहे. तर हा पूर्ण हॉल आहे. इथे फॅन वगैरे आहे. इथे दिदू मस्त अशी झोपले. हे शोपे पण घरीच केलेले आहेत. त्यानंतर हा झाला हॉल आणि त्यानंतर आमचं देवाची रूम तुम्हाला दाखवतो. तर आम्ही लहानपणापासून ही बघा, ही आमची सेपरेट रूम आहे देवाची. हे बघा, असे पूर्ण देव झाले. आम्ही श्री स्वामी समर्थांच्या बैठकीमध्ये जातो, त्यामुळे बघा, हे बघा, आमच्या घरचे सगळे बैठकी जातात. हे एक असं आमचं छोटंसं मंदिर आणि ही देवाची रूम वेगळीच केलेली आहे. त्यानंतर हा तर हॉल दाखवला. त्यानंतर अशी एक गॅलरी आहे, म्हणजे हा पण एक रूमच आहे. तर तुम्हाला दाखवते. आणि त्यात गाईज आता आम्ही इथे बघा झोपतो. आम्हाला झोपण्यासाठी ही म्हणजे आमच्या पहिलीपासून रूम आहे. तर आता लग्न झालं तरी आम्ही ह्याच रूममध्ये झोपतो. आणि इथे पण एक बघा अशी झोळी बांधलेली आहे. ती तिकडे अंशला लागते, इकडे आमच्या दिदूला. तर ही आहे एक झोळी. आणि हे बघा, खाट पण अशी तयार केलेली आहे. तो का बेड वगैरे काही नाही, हे बघा असं आहे. हे पण सगळं आमचं हे घरातलं घरी तयार केलेलं आहे. आणि ते टेबल ठेवलेलं आहे. हे जुनं कपाट आमचं, आम्ही त्याच्यात कपडे वगैरे ठेवायचो. तर ही झाली आमची पूर्ण कपड्यांची रूम आणि आमची बेडरूम. त्यानंतर तुम्हाला दाखवतो दुसरी, ही बघा. आणि गाईज ना हे आमच्या पप्पांनी केलेलं आहे. तर इथून जायला आमचं घर दोन मजल्याचं आहे. तुम्हाला आधी दाखवलेच मी, तरी पण दाखवते बघा. इथून आतमधून केलेलं आहे आणि सगळं फळ्यांनी लाकडांनी केलेलं आहे, घरच्या लाकडांनी केलेलं आहे. तर जिना हा बघा असं तयार केलं आहे सगळ्या. तर असं वरपर्यंत दाखवते तुम्हाला. त्यानंतर ही बघा अशी रूम आहे. इथे पप्पांचे सामान वगैरे असतं. इथे फळ्या वगैरे आहेत तिथे डबे ठेवायला आणि इथे सुद्धा डबं ठेवलेले आहेत. डबे दाखवते तुम्हाला. तर हे बघा असे ठेवलेले आहेत डबे वगैरे. त्यानंतर हे एक मी मम्मीला मिशोवर मागवलेलं होतं माझं रूमवरचं, तर मम्मीला इथं पण मागवून दिलं आहे, ते इथे ठेवलं आहे. आणि त्यानंतर इथे फ्रीज ठेवायला इथे केलेलं आहे. हे बघा ते वरतं चढायला जिना तुम्हाला दाखवला. आणि त्यानंतर हा आहे आमचा किचन छोटासा. इथे अंघोळीचं वगैरे केलेलं आहे बघा. इथे पाण्याची टाकी ठेवली आणि हे आहे आमचं अंघोळीचं. त्यानंतर हा किचनमध्ये इथे पाणी ठेवतो, कारण की आम्ही जसं चुलाने बघा छोटीशी मांडण किचनमध्ये एक ठेवलेली आहे. मम्मीने बघा भांडे वगैरे असे मस्तपैकी लावले. आणि इकडे हा किचन साधाच आहे पण खूप भारी जुना आहे. पहिला जसं घर बांधलं तिथून बांधलेलं आहे. आणि इकडे पूर्ण किचनच्या बघा अशी भांडी वगैरे ठेवलेले आहेत आणि ते सिलेंडर ठेवले, ते शेगडी आहे. तर हा झाला किचन. त्यानंतर तुम्हाला आता दाखवते हा आता रूम आणि इथून वर जायला आहे तर दाखवते तुम्हाला. आणि त्यानंतर ह्या एक आहे आमचा चुलीचा, म्हणजे याला आम्ही बोलतो एक गोठं. गोठ्यामध्ये इथे आमचे बैल वगैरे तिथे बैला विकल्यानंतर मग इथे आम्ही एक इथं मशीन वगैरे आणि सध्या तिथे पसार आहे कारण की साफसफाई काम चालू आहे त्यामुळे. तर हा एक रूम आहे, म्हणजे ते आम्ही चूल वगैरे केले. तर चूल पहिल्यापासून आम्ही इथे एक दरवाजा होता तो बंद केलेला आहे आता आणि इकडनंच चालू ठेवला आहे. इथे पायऱ्या होत्या त्या पण बंद आणि अशी मोठी अशी एक रूम केली, कारण की इथे आता किचन तिथून काढायचं आहे आणि इकडे किचन करायचं आहे. तर सध्या बघा इथं एक चुलीजवळ मांडण ठेवलेले आहे. ही पहिले जुनी मांडण आहे सर्वात. आणि इथे पानेर वगैरे, कारण की मम्मी जास्त किचनमध्ये काय करत नाही, चुलीवरच सगळं करते, त्यामुळे बघा इथं आहे सगळं. आणि बाकी तुम्हाला दाखवते तरी बघा इथं चूल आमची छोटीशी चूल आहे. तर ह्या चुलीवर मम्मी सगळं काय करते. तर हे बघा चूल इथे असल्यामुळे पूर्ण काळं काळं झालं आहे सगळं, पत्रे वगैरे काळे झाले, त्यामुळे मग काम करायचं बाकी आहे अजून. तर तुम्हाला दाखवते हे. तर हे असं आमचं हे माझं माहेरचं घर. आणि त्यानंतर हे बघा हा डायनिंग टेबल माझ्या पप्पांनी केलेला, पण त्याचा आता वापर जरा काम सामनासाठी त्यामुळे मग ते असं खराब झालं आहे, पण तरी पण हा माझ्या पप्पांनी डायनिंग टेबल केलेला आहे. बघा पूर्ण हे घरचंच याच्याने केलेलं आहे. आणि हे बघा आमच्या मम्मीचे करंदे कसे आहेत. आणि त्यानंतर हे बघा माझ्या आजीने ना छोटीशी असं कंगवा ठेवायला अशी केसारी केली. म्हणजे आजी माझ्या भावाला ना लहान असताना तो नर्सरी ज्युनियरमध्ये सिनियरमध्ये असं म्हणजे होता ना, तेव्हा त्याला आजी घेऊन जायची. तर तिथे बाया बसून बसून ना बाहेर त्यांना करमत होतं म्हणून असे काम करायचे. ते बघा केसारी केलेली आहे कंगवा वगैरे ठेवायला, क्लिप ठेवायला. तर बघा गाईज कशी आहे ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या आजी पायपुसण्या पण मस्त करते, तुम्हाला दाखवते कशा पायपुसण्या करते ते. आणि त्यात ना माझा सँडअपचा फोटो तुम्हाला दाखवते. तर हा बघा माझा सँडअपचा फोटो आहे दहावीचा, कसा आहे ते पण सांगा.
हा आहे बाहेरचा सगळा हॉल. तर अंशिकाला तिकडे हे बघा अशी गॅलरी आहे बाहेर मस्त अशी बसायला आणि ही लादी बसवली वरतं पण हे बघा अशी लायटिंग बसवली, रात्री मस्त वाटतंय. आणि हे आहे आमचं बाहेरचं सगळं अंगण, इकडे कपडे वगैरे टाकायला आणि इथले आंबे वगैरे बाकी तोडले. आणि हे बघा इतकं मोठं अंगण आहे. ही मोठी एवढी अशी गॅलरी आहे, इथून अशा पायऱ्या आहेत. तर हे अंगण आणि हे पूर्ण आमचं माझं माहेरचं गाव. तर हे गाव पण कसं आहे ते पण सांगा. आणि परिसर बघा आमच्याकडचा किती भारी आहे. मम्मीने झाडं बघा किती भारी आले, सगळे फुलांचे झाडं आहेत, फुलं पण मस्त आलेत. तर हा आहे ब्लॉग. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला एवढं. तर गाईज आता घरामध्ये तुम्ही विचार करत असाल का घरामध्ये कोणच नाही, तर घरामध्ये आहे दिदूला आंघोळ करून झोपले, पप्पा गेलेत गाडी शोरूमला टाकले तिकडे आणायला गेलेत आणि कामासाठी म्हणजे गाडीचं कामाला थोडं ते टाकलेलं आहे ते बघायला गेलेत. आणि मम्मी गेले अंशूला घेऊन खेळायला गावामध्ये. आणि त्यातनं दुपार झाली, आम्ही जेवलेलं नाही. तिथे मम्मीने मस्त अशी खिचडी केलेली आहे. आणि मग मी तर इकडे आल्यावर आरामच करते, जास्त काही करत नाही. त्यामुळे मग बाकीचं आता तरी म्हटलं. आणि माहेरी आल्यावर तर खूप मजा असते, कारण की काय करायला लागत नाही, कारण की मी दोन मुलांना घेऊन रूम खूप मला कंटाळा येतो, सगळं करायला लागतं. आणि इकडे आल्यावर असं आराम करायला वाटतं. त्यामुळे चला म्हटलं 2 दिवस तर काही मस्त मज्जा केली घरच्यांसोबत आणि वेळ काय भेटला नाही. तर म्हटलं आता तरी ब्लॉग करू दे, कारण की मी घरी आल्यावर काय करते ना, आमचं आतमधलं कसं आहे ते तुम्हाला दाखवायचं होतं. तर मी तुम्हाला सगळं आतमधलं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर माझ्या नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा. दिदू उठले म्हणून तिला जर झोळी करते, ती उठते ना सारखी, आता आंघोळ करून झोपवले. तर तर खूप दिवसापासून मला आतमध्ये तुम्हाला दाखवायचं, कारण की मी नेहमी बोलली होती का मी नेहमी नेहमी म्हणजे इकडे माहेर येते. तर म्हटलं आता पण मला ना खूप दिवसापासून म्हणजे झालं असेल 2 महिने तरी मी माहेर नव्हते आले, म्हणजे यायची लगेच जायची, वस्तीला काय वगैरे थांबले नाही. तर आता मी 2 दिवस झाले, आज मला तिसरा दिवस आहे, मी थांबले. तर म्हटलं ब्लॉग पण करते तुम्हाला सगळं आतमधलं माझ्या पप्पांनी आतमध्ये सुद्धा कसं केलं आहे काय तर दाखवते. आणि मी इकडं आल्यावर तर खूपच आराम करते, कारण की मज्जा असते माहेरी आल्यावर, बाकीच्या गोष्टी काय करायला लागत नाही. तरी पण तिथं जर थोडंफार करते, पण तेवढं काय नॉर्मल, कारण की मग खूप सारं काम वगैरे करायला लागतं, काहीच वेळ भेटत नाही आराम करायला. त्यामुळे मग आता इकडं आल्यानंतर तर गाईज ना आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि प्लीज म्हणजे कसं काय आहे ना ते मला एक कमेंटमध्ये लिहून सांगा का ताई तू खूप भारी तुमचं घर म्हणजे माहेरचं आहे आणि परत खूप म्हणजे असं फर्निचर वगैरे मस्त आहे. परत तुम्हाला वरचं पण जाऊन दाखवते, वरचं दाखवते, कारण की तिथं खाली झोपली, मम्मी गेलेली आहे अंशला घेऊन आणि ती खाली उठते ना, त्यामुळे मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला वरचं दाखवेन. पण मी एवढं तर दाखवण्याचा प्रयत्न, कारण की वरतं गेल्यावर दिदू इकडे उठेल आणि ती रडेल ना, त्यामुळे मग मी वरतं दाखवत नाही तुम्हाला, बाकीचे खाली सगळं दाखवण्याचा प्रयत्न केला. तर काही आमचं माझं माहेरचं घर कसं आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बाकीच्या गोष्टी. आणि आमचं हे खेड्यातलं घर आहे तरी पण एवढं भारी आहे, नाहीपेक्षा तरी बरे आहे. तर तुम्ही मला एक कमेंट लिहून नक्की सांगा की ताई हा ब्लॉग पण आणि तुमचं घर पण खूप भारी आहे आणि फर्निचरच्या वस्तू ज्या माझ्या पप्पांनी केलेल्या आहेत आणि माझा लहानपणीचा फोटो कसा आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा का ताई तू लहानपणी अशी दिसत होती आणि आता अशी दिसते. तर आणि त्यानंतर गाईज, तुम्हाला आता सगळं मी दाखवलं आहे, पण तुम्ही मला प्लीज मला एक छोटीशी कमेंट लिहून तुम्ही नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये का ताई खूपच भारी किंवा खूपच थोडंफार भारी. फक्त आमचं असं माझं माहेरचं घर आहे किंवा गाव आहे आणि परिसर आमचा इकडचा. तर छोटीशी कमेंट प्लीज करा. करायला कोणी कमेंट असं कमेंट चुकून पण करायला विसरू नका. प्लीज आठवणीत कमेंट करा. आणि एक असं सबस्क्राईब बटन असतं, त्याच्या तिथं अशी घंटी असते, तिथे जाऊन त्या घंटीला क्लिक करा आणि हा सबस्क्राईब बटन ती घंटी दाबा, तेव्हा तुम्हाला माझ्या सगळ्या याच्या पुढच्या व्हिडिओ, मागच्या व्हिडिओ सगळ्या भेटत जातील आणि त्या अशा का पटकन तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आता ना मी अजूनपर्यंत 2 वाजले म्हणजे जेवलेली नाही, कारण की घरी माहेर आल्यावर, कारण की मी लेटच उठते माहेर आल्यावर, कारण की मजा असते ना, लेट उठते, लवकर उठत नाही, त्यामुळे नाश्ता पण लेट आणि दुपारचं जेवण पण लेट. तर आता आम्ही जेवले नाही, कारण की मम्मी अंशला घेऊन गेली, आता घेऊन येईल. आणि हे बघा, इथे आम्ही समर्थांच्या बैठकीत जातो, त्या बैठकीचे फोटो पण आहेत. आता मी लग्न झाल्यापासून तर जात नाही आहे, मम्मी जाते आणि माझी 3 नंबरची बहीण आहे ती जाते आणि दुसरी आहे ती तर तिकडे असते. आणि माझी बहीण 3 नंबरची आहे ना, ती नर्सिंग त्यांनी केले, ते हॉस्पिटलमध्ये कामाला जाते. आणि जी छोटी आहे ती कल्याणला राहते हॉस्टेलला शिकायला. आणि भाऊ असतो तो पण इगतपुरीला कॉलेजला असतो, त्याने पण घेतले नर्सिंगचंच. आणि मोठी ताई तर तिकडे इथून गाव थोडं जवळच आहे, तिकडे दिलेली आहे. तर ती पण आली होती, तर ते 2 दिवस होते, ती गेली. त्यानंतर मग त्यामुळेच मला वेळ भेटला नाही ब्लॉग करायला, आज करते. आणि आले आले अंश वगैरे आवाज येतो, अजून गेला नाही. आणि अंश नाही घर पहिले रूममध्ये कसं आतमध्येच असतो ना, त्यामुळे आता इथे इकडे आल्यावर कसं त्याला फ्री म्हणून तो मुलांच्यात खेळायला जातो, कारण की तिथे कुठं रूमवरती मुलं वगैरे नाही खेळायला ना, त्यामुळे. तर आता ना मस्त आमचा जेवायचा पण टाईम झाला आहे. आणि गाईज, असाच ब्लॉग बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. तुमचा जसा मला आधी भेटला तसा पुढे पण सपोर्ट भेटू द्या. आणि ना अशाच व्हिडिओ नवीन नवीन बघण्यासाठी प्लीज आठवणीत तुम्ही सबस्क्राईब बटनला क्लिक करा, म्हणजे पुढच्या सगळ्या माझ्या व्हिडिओ तुमच्यावर अशा झटक्यात येतील. आणि कमेंट छोटीशी का कमेंट होईना, पण कमेंट प्लीज करून सांगा का ताई आजचा ब्लॉग आणि तुमचं घर खूप भारी आहे. चला तर भेटूया आता अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.